तर हे जुमलेबाजी करून पुन्हा निवडणुका जिंकतात हे सिद्ध होईल.
अहो, पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने गरिबांसाठी असलेला तीस कोटींचा निधी वापरलाच नाही. अ, नर्मदा आयुक्तांच्या चौकशीत हे माहिती समोर आली.
ते कसले ते मंगेशकर कुटुंब, हे लुटारूंची टोळी आहे. ते कोणी कधी दान केल्याचं पाहिलंय त्या मंगेशकर फॅमिलीनी? त्यामुळे गाणं चांगलं गायलं म्हणून सगळ्यांनी मिरवलं. लता दिदी, आशा दिदी, हे दिदी, ते दिदी. अरे तेवढं जर समर्पण असतं जर लोकांसाठी आणि देशासाठी तर ते सेवा केली असती. हे काय मी पहिलेही बोललो, हे सगळं मॅनेजमेंट आणि हे त्याची स्टोरी मी वाचतोय रोज. ज्या माणसाने खिलारे पाटलांनी जमीन दिली त्यांना सोडलं नाही या नालायकांनी. हे कसले आहे माणुसकी आहे यांच्यात? हे तर माणुसकीला कलंक असलेले कुटुंब आहे असं मी मानतो. त्यांना काय हे कलंक आहे. अशा पद्धतीने जर मॅनेजमेंट चालवून गरिबाची लूट करून गरिबाचं शोषण करणारं जर हॉस्पिटल असेल तर हे कलंक आहे आणि यामुळे याला कोणी साथ देऊ नये, यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. हे काय चॅरिटी म्हणून योजना फायदा घ्यायचा आणि फायदा घेऊन मग गरिबांना लुटायचा, हे धंदे बंद झाले पाहिजेत.
ब्रह्मपुरी ब्रह्मपुरी अर्बन बँकेकडून अं, बैलजोडी जप्त केली जाईल अशा पद्धतीचा आव्हान दोनशे रुपयाची लाच घेतल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे.
मी कालच एस पीला बोललो, एस पी कडे तो व्हिडिओ पाठवला, एस पीला एस पीला आणि एस पीला सांगितलं हा जो कोणती गाडी आहे ती गाडी व्हिडिओमध्ये आलेली आहे, ती गाडी जप्त करा. आणि त्या गाडी जप्त करून ज्या गाडीमध्ये ज्या लोकांनी त्या बिचाऱ्या गरीब माणसाकडून हे जे आता स्पष्ट झालेलं आहे की हे लोक जनावर जे कत्तलखान्यात जातात ते अडवून हे जे दाखवत आहेत हे म्हणजे आम्ही गोमातेचं रक्षण करतो, यातले अनेक जण, यातील अनेक काही जण इमानदार असतील पण अनेक जण त्यातले हे लुटारू आहे आणि धंदा चंदा वसूल करणं हा धंदा झालेला आहे त्यांचा या गोमातेच्या नावाखाली. काही इमानदार असतील त्यांचं आम्ही स्वागत करू, पण कालची घटना तो दुपट्टा घालून, शेंद्री दुपट्टा घालून ज्या भाषेत आणि ज्या पद्धतीने तो धमकावत होता त्यावरून ही लुटारूंची टोळी आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे.
अहो, विदर्भ असेल, मराठवाडा असेल किंवा अ, उत्तर महाराष्ट्र असेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या काही थांबताना चित्र दिसत नाहीये, त्या वाढतच आहेत किंवा कुठे त्याला ब्रेक नाही लागत आहे. सरकार अपयशी.
आता तर या आत्महत्या वाढत आहेत, रोज होत आहेत. उद्या ट्रम्पची टॅरिफ येऊ द्या, मग ते बघाल या राज्यातला आणि देशातला शेतकरी शिल्लक राहील का? या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या संदर्भात आपलं तोंडही उघडत नाही.
बोलायलाही तयार नाही त्या टॅरिफच्या संदर्भात. म्हणजे इतकी चुप्पी का साधली, का जबाब देत येत नाही? चायना लढतोय, अनेक देशांनी त्या विरुद्ध आपली भूमिका मांडलेली आहे, पण दुर्दैवानं आपले पंतप्रधान या टॅरिफच्या संदर्भात बोलायलाच तयार नाही. याचे परिणाम कारण ॲग्रिकल्चरवर फार मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि उद्या यामध्ये शेतकऱ्यांची वाढ उत्पत्ती होत असताना महाराष्ट्र सरकार म्हणून हे तर निर्लज्जपणाचा कळस आहे की आताही आधी लोकांना सांगायचं आम्ही तुमची कर्जमाफी करतो, नंतर मात्र आम्ही कर्जमाफी देण्याचा विषय नाही किंवा बोलायला तयार नाही आणि त्यातून आपण अलिप्त राहायचं आणि वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट द्यायचे, ही शेतकऱ्याशी बेमानी आहे. आणि हेच जर आत्ता होत राहील, कारण मराठवाड्यामध्ये मागील दोन वर्षापासून काहीच निधी ज्या संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना देणे होते मदत, ती दिलीच नाही आणि वरून कर्जमुक्ती नाही, त्यामुळे आता क्रॉप लोन मिळणार नाही पुढच्या महिन्यात आणि या स्थितीमध्ये शेतकरी शेती करू शकणार नाही. अशा वेळेस त्याला आत्महत्या करण्याचा केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. अशी परिस्थिती या राज्यामध्ये महायुतीच्या सरकारनं आणून ठेवलेली आहे आणि त्याचा त्यामुळं या सगळ्या घटनेसाठी उद्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या नव्हे, शेतकऱ्यांची हत्या करणारी महायुती सरकार ठरणार आहे.
भाऊ, शिर्डीमध्ये मोठ्या प्रमाणात जे भिकारी आहेत त्यांची भिकारी जे आहेत ते मृत आढळत आहेत आणि देशभरातल्या भिकाऱ्यांचा ओघ आता शिर्डीकडे आहे. त्याच्यावरून राजकारण देखील चालतं की मंदिर त्यांना फुकटात पोचतं असे देखील आरोप प्रत्यारोप केले जातात यावर.
नाही नाही असं आहे की भिकारी जे आहे राज्य सरकारचे एक धोरण आणि पॉलिसी असावी. कुठल्या राज्यातला भिकारी आहे म्हणण्यापेक्षा राज्यात काही कमी भिकारी आहे, तसंही सरकारने अनेक भिकारी तयारच करण्याचं काम सुरू केलेलं आहे दिवाळखोरीमध्ये. आता ते भिकारी फक्त मंदिरापुढे दिसत आहेत, उद्या गलोगली दिसतील. ही केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची भूमिका उद्या दिसणार आहे. तुम्ही आम्ही उद्या भिकारी होऊन रस्त्यावर फिरणार आहोत. त्यामुळं या भिकाऱ्यांचा बंदोबस्त करायला या सरकारपाशी वेळ नसेल किंवा त्याच्यावर उपाययोजना करायसाठी, पण पलीकडे तिथे असलेला मोफत प्रसाद किंवा जेवण बंद करायची मागणी सुजयनी केली होती आणि इथे भिकाऱ्यांची संख्या वाढत आहे म्हणून, तर मला वाटतं की सुजय आणि विखे पाटलांच्याकडे प्रचंड मोठा व्याप आहे आणि त्यांच्याकडे ते सोर्स आहे. त्यांनी असलेल्या शिर्डीच्या भिकाऱ्यांचं व्यवस्थापन उत्तम व्यवस्थापन करावं आणि त्यांचा काळजी घ्यावी आणि त्यांना कुठल्या तरी कामधंद्याला लावावं. काम नाही म्हणून भिकारी होत आहे. भिकारी का होतो माणूस? सर्व गेल्यावर भिकारी होतो. आता तो भिकारी सावरण्याचं काम आम्ही राज्यकर्त्याकडून करतो आहोत, नाहीतर तुम्ही भिकारी आणि आम्ही भिकारी.
तहव्वुर राणा को भारत लाया जा रहा है।
कैसा देखते हैं आप? तहव्वुर राणा छब्बीस ग्यारह का जो आतंक
नहीं, वो ला रहे हम लोग, देखिए लाया जा रहा है, पर पंद्रह साल अभी बारह साल क्यों लगे? केंद्र सरकार आके यहाँ पे बैठी है, पंद्रह साल पंद्रह बारह साल से केंद्र में सरकार है, ग्यारह साल से, तो ये क्यों नहीं हुआ? अब चुनाव के वक्त अगर लाते हैं, दाऊद का फिर क्या हुआ? अब ये सब बातें इसलिए इम्पोर्टेंट है कि कारपोरेशन के चुनाव है, उसका राजनीति करके खुद का फायदा करने के लिए इसका उपयोग नहीं होना चाहिए और उसको फांसी की सजा देने के लिए तत्परता सरकार बताए और जल्द से जल्द उसको फांसी दे.
वक्फ बिल को लेकर पश्चिम बंगाल में हिंसा भड़की उठी है, पत्थरबाजी हो रही है वहां पर.
नहीं, ये तो अ, अ, ये वक्फ वो वक्फ बिल जो है इन्होंने पास करवाया, ये हिंदू मुस्लिम को बांटने के लिए किया है, सीधी बात है. और इनको यही चाहते हैं कि हिंदू मुस्लिम बांटते रहो, हिंदू मुस्लिम लड़ते रहो और अपन मजा मारते रहो, यही सरकार की नीति है. तो सरकार उसी दिशा में जा रहा है. आज वहां पे हिंसा हो रही जो, तो उसके लिए जिम्मेदार कौन है? तो केंद्र सरकार है.
चांद पे दाग हो सकता है लेकिन मोदी जी पे दाग नहीं, ऐसा कंगना रनौत ने फिर कहा.
अच्छा है कंगना का कहना, दाग चांद पे हो सकता है, मोदी जी पे नहीं है, और खुद पे भी उनके ऊपर भी दाग नहीं है. ये बहुत अच्छी बात है और दाग लगना भी नहीं चाहिए, क्योंकि दाग ये काला होता है और कंगना जी को दाग अगर काला होता है, वो दिखता नहीं है, तो उनको दाग सफेद दिखता है, क्योंकि उनकी नजर काला दाग देखने की नहीं है. इसलिए जो सफेद दाग देखते हैं उनको काला दाग दिखता नहीं है.